मुर्दाबाद.
पाकिस्तान आयसीसीआयचा आयसीसीचा आयसीसीचा
मुर्दाबाद. जाहीर निषेध. जाहीर निषेध. जाहीर निषेध.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तानचं मुर्दाबाद.
आयसीसीचा पाकिस्तान पंढरपूर येथे युवा सेनेच्या वतीनं आयसीसीचा आणि भारत पाकिस्तानची मॅच जे करण्याचं कटकारस्थान या आयसीसीच्या माध्यमातून रचलं जातंय, त्याचा निषेध करण्यासाठी, त्याला काळं फासण्यासाठी या ठिकाणी आम्ही अभिनव आंदोलन केलेलं आहे.
जाहीर निषेध. मुर्दाबाद.
देशात एकीकडं जवानांच्या खऱ्या अर्थानं मृत्यूचे पाट वाहत होते, त्यावेळेस पाकिस्ताननं जी मगरुरी मस्ती दाखवली, पाकिस्तान आपला शत्रू देश असलेला देश, त्याच्यासोबत क्रिकेट काय खेळून आपण साध्य करणार आहोत, हा मोठा प्रश्न आहे. उद्धव साहेबांच्या आदेना- आदेशानुसार गावोगावातील महिला भगिनी सिंदूर पाठवत आहेत, परंतु आम्ही देखील या आंदोलनामध्ये सहभागी होत आज आयसीसीचा निषेध आ- केलेला आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं लक्षात आलेलं आहे, यांचं देशप्रेम हे केवळ ढोंगी देशप्रेम आहे. हे फक्त आणि फक्त देश अ, आणि देशातील जवान आणि देशातील लोकांची अस्मिता हे फक्त आणि फक्त खरेदी विक्रीच्या व्यवहारासारखा वापर करतात, हे यातून सिद्ध झालेलं आहे. आणि अशा प्रवृत्तीचा आज आम्ही सगळ्यांनी मिळून निषेध केलेला आहे.